ज्या पद्धतीनं या ठिकाणी संविधानाचा संविधानाच्या जी प्रतिकृती आहे तिचा अवमान प्रय करण्याचा जो प्रयत्न झाला हा प्रयत्न दुर्दैवी आहे खेदजनक आहे याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे शेवटी आपल्या सगळ्या जनतेची जबाबदारी आहे लोकशाहीमध्ये ही संविधान सन्मान राखला पाहिजे कारण आपल्या देशातला सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ कोस कोणता असेल तर तो संविधान आहे आणि त्यामुळे त्याचं संरक्षण रक्षण प्रतिकृती का असत नाही करणं आपलं कर्तव्य आहे आप आणि ते बजावण्यात निश्चित कमतरता इथं झालेली आहे निश्चित भावना सगळ्यांच्याच हे फक्त दलित बांधवांच्याच भावना आहे अशातला काही भाग नाही सर्व जाती धर्माच्या जनतेच्या संविधानाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील आहे आणि या संवेदनशीलतेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलनसुद्धा इथं झालं परंतु याच्यात व्यापाऱ्यांचं ज्या पद्धतीनं नुकसान मारठोक करण्यात आली हे सुद्धा दुर्दैवी आणि याच्यात मी सम मी असं समजतो की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे प्रशासन पूर्णपणे अकार्यक्षम ठरलेलं आहे अशी घटना घडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी विशेष कृती दल यायला पाहिजे होतं कुठून तरी माग व्हायला पाहिजे होतं जर परभणीत नसेल तर आणि नंतर जो काही मोर्चा बंद जो आहे तो शांततामय मार्गाने व्हायला पाहिजे होता परंतु प्रशासनाच्या अकार्यक्षमतेमुळं परभणीवासियांना नाहक मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं मी आज या सगळ्या माध्यमातून माझ्यासोबत सगळे लोकप्रतिनिधी सगळे पदाधिकारी अधिकारी आहेत मी जनतेलाही आवाहन करेल शांतता सगळ्यात महत्त्वाची आहे आपलं शहर शांततामय पूर्ववत व्हावं व्यापाऱ्यांचं नुकसानासाठी सुद्धा निश्चित सरकार दरबारी आम्ही प्रयत्न करू आणि ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावनांचा सन्मान करत मला शांतता हेच सगळ्या प्रश्नाला उत्तर आहे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं जनतेनं प्रतिसाद दिला या परिस्थितीला कारणीभूत एस पी आणि कलेक्टर आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या व्यापाऱ्यांची अशी भूमिका आहे की त्यांची तातडीनं बदली केली जावी हे पण एस पी आणि कलेक्टर हे जरी व्यक्ती असले तरी यांना कुठून तरी काहीतरी आदेश घ्यावा लागतो कारण एस पी इमिजिएट काही गोष्ट पावले उचलू शकत नाही कलेक्टरसुद्धा इमिजिएट काही पावलं त्यांचे हात बांधलेले असावेत वरच्या कोणाच्या तरी आदेशामुळं असं मला वाटतं आणि म्हणून प्रशासनाची बेपरवाही याच्यात निश्चित कारणीभूत आहे आणि प्रशासनावर कठोर कारवाई व्हावी भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी थेट दोन खासदारांवर बोर्ड दाखवलेला आहे की खासदार फौजिया खान आणि बंडू जाधव यांच्यामुळंच ही परिस्थिती उद्भवलेली आहे त्यांचे स्टेटमेंट वेग स्टेटमेंट कुठली माहिती न घेता स्टेटमेंट केल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे मला असं वाटतं मी अशा व्यक्तिगत राजकीय आरोपात जाणार नाही कोणते खासदार खासदार आमचे अन्य कोणी खासदार आणि त्यांच्यावर मी टीका करणार नाही कोणत्या राजकीय पक्षावर मी टीका करणार नाही मला वाटतं हे अतिशय अपरिपक्वतेचं होईल राजकीय कोणावर आरोप करणं प्रशासनच याला जबाबदारी एवढं मी त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली त्यांची चौकशी चौकशी खासदारांचा काय संबंध येत असतो त्याच्यात खासदार दिल्ली मध्ये बसलेले आहेत चौकशी करायची तिथल्या प्रशासनाची झाली पाहिजे प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे आणि मेघनाताईंना मला असं वाटतं चांगलं आठवत असेल त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारच धोरण याला कारणीभूत आहे कमी माहिती आहे विधान त्यामुळे प्रकरण चिघडलं असं मेघना बुडीकराने आरोप केलाय